नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्ट 2024-25ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला साधारणतः 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. याच प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला उत्तरंसुद्धा लिहायची आहेत, म्हणून सर्व प्रश्नपत्रिका का व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, लक्षात ठेवा. यासारखे प्रश्न आपल्याला नक्की विचारले जातील. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगा. Standard 8 second unit test, subject English, marks 20, time 1 hours. Question number 1, 10 मार्कासाठी. Read the following passage carefully and do the activities. एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तो पॅसेज आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर विचारलेल्या सर्व ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायच्या आहे. बघा, मी या ठिकाणी त्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करून दाखवलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवा. बघा, सर्वप्रथम पॅसेजचं वाचन करा. आपल्या पाठ्यपुस्तकातलाच पॅसेज आहे ए जे कोरोनेन यांचा आणि त्यावर आधारित पहिली ॲक्टिव्हिटी ॲग्री आणि डिसॲग्री किंवा ट्रू ऑर फाल्स ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे, चूक की बरोबर. चार विधानं दिलेली आहेत, ते पॅसेजच्या आधारे आपल्याला टॅली करायचे आणि ट्रू ऑर फाल्स लिहायचे आहेत. पहिले दोन्ही विधानं ट्रू आहेत आणि नंतरची तिसरं आणि चौथं फाल्स. या पद्धतीने पहिली कृती आपण कंप्लीट करायची. त्यानंतर दुसरी कृती A2. बघा, 3 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारला आहे, त्याचं उत्तर आपल्याला पॅसेजच्या आधारे लिहायचं आहे.
त्यानंतर A3 बघा, बॉयज या संदर्भामध्ये आपल्याला ते चार चौकटींमध्ये शब्द लिहायचे आहेत. सिरियस, ग्रेटफुल यासारखे शब्द लिहा. त्यानंतर A4 बघा, पॅसेजवर आधारित आपल्याला हे शब्द नाऊन जे काही दिलेले आहेत ते आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. इम्पॉर्टन्स, डेडिकेशन, ट्रीटमेंट. त्यानंतर A5 पहा, एक प्रश्न दिलेला आहे, त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 10 मार्कासाठी A B C 3 विभाग दिलेले त्या ठिकाणी. क्वेश्चन नंबर 2 एमध्ये 4 विधानं दिलेली आहेत 4 गुणांसाठी, ती ॲग्री डिसॲग्री आपल्याला शोधून लिहायची आहेत. बघा या ठिकाणी लिहून दिलेली आहेत. पहिलं विधान ॲग्री, दुसरं ॲग्री, तिसरं डिसॲग्री आणि चौथं डिसॲग्री. या पद्धतीने आपण ते शोधून लिहिलं की आपल्याला 4 गुण मिळतील. त्यानंतर बी भाग बघा, रॅमिंग वर्ड्स लिहायचे. Correct the following rhyming words. पर्याय दिलेले आहेत 2, त्यापैकी आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे. Sink, drink, sky, die. त्यानंतर सी भाग, ॲड अ क्वेश्चन टॅग. विधान दिलेलं आहे एक आणि खाली त्याचे 3 पर्याय आहेत आणि पर्यायातला अचूक शब्द आपल्याला शोधून त्या रिकाम्या जागी लिहायचा आहे आणि वाक्य हे क्वेश्चन टॅगचं बनवायचं आहे.
I am sick of you, are not, aren't I, या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका इंग्लिश विषयाची सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षासाठी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you for watching. Please subscribe. Best of luck.